हिवाळा संपल्यानंतर आता वन्य प्राणी जंगलातून बाहेर पडून निवासी भागात पोहोचल्याचे दिसत आहे. यातच आता आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. ब्लॅक कोब्राच्या प्रजाती निवासी भागात आढळून आल्यानंतर एकच खळबळ उडालेली आहे. काल सकाळी कोटा शहरात दोन वेगवेगळ्या भागात ही घटना घडली आहे. हिवाळ्यात साप त्यांच्या बिळात राहतात आणि फक्त शिकार करण्यासाठी त्यांच्या बिळातून बाहेर पडतात. यात एक व्यक्ती यातून कसाबसा वाचलेला आहे. एका घरात एक काळा नाग बेडवर बसला होता. ही घटना समोर येताच सर्पमित्र गोविंद शर्मा यांना बचावासाठी पाचारण करण्यात आलं. त्यानंतर त्यांनी या सापाची यशस्वी सुटका करून जंगलात सोडलंय. सर्पमित्र गोविंद शर्मा यांनी सांगितलं की रोड क्रमांक दोन वरील घराच्या आत बेडवर कुटुंबातील एक सदस्य बसला होता. त्याचवेळी एक काळा नाग या बेडवर आला. कुटुंबातील एका सदस्यानं त्याला पाहिल्यावर त्या व्यक्तीला लगेचच बेडवरून खाली उतरवण्यास सांगितलं. यावेळी सर्वजण घाबरून गेले होते. तसंच लगेचच सर्वजणांना घरातून बाहेर पडण्यासाठी सांगितलं. सर्पमित्र गोविंद शर्मांनी लगेचच घटनास्थळी धाव घेतली आणि सापाची सुटका करत वन विभागाला याची सूचना दिली आणि त्याला जंगलात सोडलं. आणखी एका घरात पाच फूट लांबीचा ब्लॅक कोब्रा भिंतीला चिटकून बसला होता. घरातील सदस्यांनी साप पाहिल्यानंतर सर्वजण घाबरले. यानंतर त्यांनी बचावासाठी संपर्क साधल्यावर सर्पमित्र तात्काळ त्या ठिकाणी आले. तसंच पाच फूट लांबीच्या सापाला सोडून जंगलात नेलं. तसंच वनविभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती दिली. या घटनेची चर्चा सर्वत्र होत आहे.